परिचय करून द्यावा.
सौ Mansi Manoj Gaikar, समाजसेविका, कवयित्री आणि लेखिका, मुक्काम पोस्ट कोंडले, जांभूळपाडा, पालघर जिल्ह्यातील. संस्थापक अध्यक्ष, आस्था महिला विकास प्रबोधन संस्था, आस्था फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. सामाजिक कार्यात सक्रिय, महिला सक्षमीकरणाचे विशेष कार्य. 2005 साली यांना आस्था हा चारोळी संग्रह यांचा आस्था हा चारोळी संग्रह प्रसिद्ध झाला. 2020 साली ओंजळीत माझ्या हा कविता संग्रह प्रसिद्ध झाला. 2021 साली मन मानसी मानसी हा कविता संग्रह प्रसिद्ध, तर मन मानसी मानसी या कविता संग्रहाला मराठी साहित्य मंडळ मुंबईतर्फे सावित्रीबाई फुले साहित्य भूषण हा राज्यस्तरीय पुरस्कार भूषवण्यात आला. विविध विषयावर वृत्तपत्रात त्यांचं लिखाण प्रसिद्ध होत राहिले. त्यांच्या सामाजिक कार्याची माहिती देण्यासाठी 2000 साली 18 साली राज्यस्तरीय रणरागिणी पुरस्काराने सन्मानित झाल्या. 2020 साली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे जिजाऊ पुरस्काराने सन्मानित. 2022 साली विमेन वेलफेअर फोरम WWF राज्यस्तरीय पातळीवरील समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. 2022 साली हिंदवी स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे 1 मे कामगार दिनानिमित्त झालेल्या या सोहळ्यात जिजाऊ सन्मान पुरस्कार प्राप्त झाला त्यांना. त्याबद्दल आपण त्यांचं खरंच मनापासून टाळ्या वाजवून. 2022 साली मनुष्य विकास लोकसेवा अकादमी आयोजित राज्यस्तरीय कर्तृत्ववान महिला नागरिक पुरस्कार. 2023-24 महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासन आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने गौरवित झालेल्या या Mansi Manoj Gaikar यांचा आपण टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात स्वागत करूया आणि त्यांना आपल्यातर्फे आपला सन्मान देऊया. धन्यवाद.